कोकण दौऱ्याचा शुभारंभ, कोकण दौऱ्याचा पहिला टप्पा म्हणून अमित सामंतांची भेट मुंबईत झाली होती आणि नंतर ह्या दौऱ्याबद्दल ठरलं होतं. आज अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी आणि उत्साह मला कार्यकर्त्यांमध्ये दिसला. झालेल्या पराभवाच्या नैराश्यातनं कार्यकर्ते बाहेर पडलेले दिसत आहेत. नैराश्य त्यांनाच नव्हतं, नैराश्य आमच्याही मनात होतं, पण पक्ष म्हणून शेवटी उभं राहावं लागतं आणि कार्यकर्ते उभे राहताना दिसत आहेत. आणि आम्ही सगळेच एकत्रितपणाने शरद पवारांच्या धर्मनिरपेक्ष विचारावरती, आम्ही सगळे संविधान प्रेमी आहोत, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती मनापासून प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. सगळ्यांनी ह्यापुढे पक्षबांधणीच्या कामाला लागावं असं मी त्यांना विनंती केलेली आहे आणि सगळ्यांनी कबूल केलेलं आहे की झालं गेलं गंगेला मिळालं, याच्यापुढे पक्ष संघटना मजबूत करू आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सगळे हातात हात घालून एकत्र लढू असा विश्वासही व्यक्त केलेला आहे लोकांनी. पुढे महिन्याच्या आत बशीर मुर्तजा आमचे जे प्रभारी आहेत ते आणि अमित सामंत सगळे कार्यकर्ते एकत्र बसून पुढची दिशा ठरवतील आणि साधारण महिना दोन महिन्यात ते एकदा मी प्रत्येक वेळी कुडाळ आणि परिसरामध्ये येऊन कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन पुढच्या रणनीतीला, पुढच्या युद्धाला या देशात, या महाराष्ट्रात कारण धर्मद्वेषाचे जे ज्वर पसरवला जातोय तो ह्या भूमीतनं पसरवला जातोय याचं अत्यंत दुःख आहे. ज्या भूमीतनं समाजवादी विचारांचे नाथ पै गेले, ज्या भूमीतनं मधु दंडवते पुढे गेले आणि कोकण ज्या माणसांनी त्यांना लोकसभेमध्ये नेऊन ठेवलं, ज्या नाथ पैंच्या भाषण ऐकायला स्वतः नेहरू जेवण सोडून यायचे, ती कोकणची भूमी आहे. आज जरी हे ज्वर ज्वर पसरवण्यासाठी लोक आटोकाट प्रयत्न करत असले तरी मी ह्या आपला माध्यमातून उघडपणाने भूमिका घेतो की जो काही मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो तो या महाराष्ट्रात तरी योग्य नाही. त्यांच्या खास करून धंद्यांवरती परिणाम म्हणजे त्यांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत करून त्यांची गळचेपी करण्याचा जो कार्यक्रम रूपरेषा आखली जाते ती जर सरकार पुरस्कृत असेल तर ते अजून धोकादायक. माझा पोलिसांना विनंती असेल की पोलिसांनी याच्याकडे जातीने लक्ष द्यावं, कारण का डोंगर दऱ्यात विखुरलेला समाज हा अनेक वर्ष कोकणच्या मातीत राहिलेली मराठी माणसं आहेत. इतिहासाचं पहिलं पाणी न वाचलेली माणसं आज इतिहासावरती गप्पा मारून लोकांची मनं कलुषित करतायत. औरंगजेब ही आमच्या शौर्याची ओळख आहे असं उघडपणाने म्हणणारा विधानसभेत मी होतो, कारण का त्या औरंगजेबाला आमच्या मातीत आम्ही त्याचं थडगं उभारलं. त्या औरंगजेबाबद्दल बोलून इथलं वातावरण खराब करण्याचं ज्यांचं काम होतं ते यशस्वी नाही होऊ शकले. आता चूप आहे, तोंडावर बोट आहे, कारण का त्यांच्या मातृसंघटनेने सांगितलं की याच्यात हात घालू नका. आमचं शौर्य, आमच्या महाराजांचं शौर्य, आमच्या शंभूराजांचं शौर्य, आमच्या ताराराणीचं शौर्य याची ओळख म्हणजे काय तर औरंगजेब आहे. आमची रणनीती, आमचा गनिमी कावा याची ओळख काय आहे? अफजल खान आहे. आमच्या महाराजांना छळणारा ब्राह्मण्यवाद आम्ही कुठे मारला तर जेव्हा पहिल्याच तलवारीच्या झटक्यात त्याचं मुंडकं वेगळं केलं, त्या कृष्णा भास्कर कुलकर्णीला संपवला. हा इतिहास पुसण्याचं काम कोणीही करत असेल तर ते आम्हाला मान्यच नाही. त्यामुळे ज्यांना इतिहासाचं पहिलं पानच त्यांनी वाचलं नाही ते सगळे इतिहासावर गप्पा मारतात. आणि हा ज्वर हा इथनं पसरवला जातो याचं वाईट वाटतं. त्यामुळे माझं कोकणवासियांना पण आव्हान असेल की ह्या या ज्वराला कुठेतरी आता रोखा. समाजामध्ये वितुष्ट आणून समाजामध्ये दरी पाडून काही प्राप्त होणार नाही. आपलं आर्थिक खच्चीकरण होत आहे. देशाची आर्थिक परिस्थिती काय फार अशी आपला इकॉनॉमिकल राय राईज असा काही खूप स्टीप असा मस्त चालला अशातला काही भाग नाही. बेकारी कळ परी म्हणजे कळस गाठलेला आहे, महागाईचा कळस आहे, स्त्री अत्याचाराचा कळस आहे, दिवसा डवळ्या खून पडतायत. या सगळ्यांनी आपल्या देशाची काही फार मोठी म्हणजे राज्याची काही परिस्थिती परिस्थिती फार चांगली असेल तर काही भाग नाही. आणि या सगळ्यावरती पांघरून घालण्यासाठी जर हिंदू मुसलमानाचा वापर करणार असेल तर ते तर अत्यंत वाईट.
आणि म्हणून आम्ही उघड भूमिका घेत आहोत की धर्मनिरपेक्ष भारतामध्ये धर्मनिरपेक्ष संविधान असताना धर्मनिरपेक्षता ही आपला आत्मा असलाच पाहिजे. त्या धर्मनिरपेक्षतेला बोल्ट घालणारा हा पाकिस्तानचाच मित्र असू शकतो. कारण का पाकिस्तानला पोषक वातावरण जर आपण या देशात तयार करणं असो तर आपण कोणाचं भलं करतो? त्यामुळे हे सगळे विषय आज चर्चेला आले, अनेक जणांनी आपली मतं व्यक्त केली. परत एकदा जाणून बुजून हे बोलतो की मुस्लिम समाजाला मुद्दामून निशाण्यावर ठेवून तुम्ही तुमचं राजकीय हित साधण्यासाठी म्हणून देशाचे तुकडे पाडण्याचा प्रयत्न करू नका.